मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. गेल्या काही दिवसांमध्ये अपेक्षेच्या ओझ्यामध्ये आपली विवाह संस्था पूर्णपणे गुरफटलेली आहे आणि त्यातच आपण पुन्हा एकदा उत्सव प्रियता स्वीकारलेली आहे. म्हणजे लोकांनी फक्त चांगलं म्हटलं पाहिजे याच गोष्टीचा आपण विचार करतो आणि नेमकं आपलं सुख कशामध्ये आहे ह्या गोष्टी आपण कधी समजूनच घेत नाही. आमच्याकडे काही बऱ्याचदा स्थळं येतात, मग ती मुलींकडच्यांना ज्यावेळेस आम्ही विचारणा करतो की बा आपल्याला स्थळ कसं हवं, तर त्यांना एकतर सरकारी नोकरी किंवा खाजगी नोकरी किंवा त्याच्या मागं फॅमिलीचं एक चांगलं बॅकग्राऊंड असलं पाहिजे, शेती असली पाहिजे, समाजामधली त्या कुटुंबाची प्रतिष्ठा चांगली असली पाहिजे. ही अपेक्षा असणं त्यात काही गैर नाही, साहजिक आहे, स्वाभाविक आहे. कारण भविष्यकाळ असं झालेला आहे की बा प्रत्येक पालक असा विचार करतो की बा उद्या चालून जर आपल्या मुलीच्या संसारामध्ये जर काही कुठे व्यसनाधीनता किंवा इतर अना काही गोष्टींनी, प्रतिकूल गोष्टींनी जर शिरकाव केला तर आपल्या मुलीच्या आयुष्याची वाताहत नाही झाली पाहिजे, ही प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते आणि ती स्वाभाविक आहे, त्यात गैर असं काहीच नाही. परंतु बऱ्याचदा असं होतं की आमच्याकडे काही बायोडाटे आहेत की जी सरकारी नोकरीची स्थळं आहेत, मग ते मुलगी आहेत, वयातली आहेत, म्हणजे पंचवीस सव्वीस सत्तावीस वर्षाचं वय आहे त्यांचं, तिशीच्या आतले, आता लग्नाच्या वयाच्या मर्यादा थोड्या तिशीच्या पुढे सरकत आहेत, ती एक आपण आता त्याला फॅशन म्हणून आपण स्वीकारत आहोत. ते बरोबर आहे चुकीचं आहे याचा विचार करायला कोणाकडे वेळ नाही, असो तो आपला सध्याचा विषय नाहीये. परंतु मग आता बऱ्याचदा काय होतं की तीन चार स्थळं आमच्याकडे असे आहेत की त्यांची सरकारी नोकरी आहे, म्हणजे पंचायत आणि महसूल विभागामध्ये ते वेगवेगळ्या पदावर कार्यरत आहेत. साधारणतः महसूल विभागामध्ये त्यांच्या वर्गवारीनुसार तीस ते पन्नास हजारापर्यंत वेतन असतं, फारसं काही काम नसतं या प्रशासकीय लोकांना आणि करप्शनचेही त्यांना ऑप्शन असतात, तो आपला विषय नाहीये.
तर हे बघा, हे एक कोकण मराठा वधूवर सूचक मंडळ आहे. फेसबुकला आलेली ही पोस्ट आहे. मुलगी सुंदर आहे, मुलगी मुलगी पाहिजे आणि हे सुद्धा अनाथ आश्रमाच्या नावानं आलेलं आहे. तर याच्यासाठी आपण काय करू शकतो, एकतर खाली आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ज्याच्याकडे आपल्याला तक्रार करायची तर याचा स्क्रीनशॉट काढून आपण त्या सायबर क्राईमला आपण तक्रार करू शकतो किंवा अशा लोकांना प्रतिबंध करण्यासाठी हे इथं कोकणच्या बाजूलाच तीन टिंब आहेत, तर या तीन टिंबावर क्लिक केलं तर एक रिपोर्टचं पेज तुमच्यासमोर उपलब्ध होईल.
परंतु ह्या गोष्टी आहेत का असो, तो आपला विषयच नाहीये मुळात. परंतु मग असंही परिस्थिती आहे की त्या मुलांकडे स्वतःची शेती नाहीये. म्हणजे मुलं जी असतात तर ती दोन प्रकारामध्ये असतात की बा याच्यापैकी काही दोन तीन स्थळं अशी आहेत की त्यांना वडील नाही आहेत, म्हणजे कमी वयातच त्यांचे वडील कुठेतरी निघून गेले आणि मग तर या मुलांचं काय होतं की वडिलांचा आधार गेल्याच्या नंतर एक तर काही मुलं बिघडतात, वाया जातात कोणाचं धाक नियंत्रण नसल्यामुळं, आणि काही जण त्या परिस्थितीची जाणीव ठेवून की आता आपल्या वडिलांचं चक्र हरवलेलं आहे, मग आता आईला आपण मोठ्या जिद्दीनं, कष्टानं, ते अभ्यासानं पदापर्यंत जातात आणि एखाद्या पदावर ते विराजमान होतात, शासकीय नोकरीमध्ये ते रुजू होतात आणि अशा स्थितीमध्ये त्यांना त्यांची जी काही पूर्वाश्रमीची जी काही परिस्थिती असते तर त्या परिस्थितीची त्यांना पूर्णपणे जाणीव असते.
म्हणजे तुम्हाला याची या पोस्टची अशा पोस्टची आवड आहे का किंवा तुम्हाला आवड नाही, तर ते तात्पुरती आवड असली नसली तर तात्पुरते हाईड केल्या जातील. त्याच्यानंतर या पोस्टची आपण रिपोर्ट पोस्ट करू. रिपोर्ट पोस्ट केल्याच्यानंतर बरेच ऑप्शन याच्यामध्ये ओपन झालेले आहेत. तर एक स्कॅम, फ्रॉड आणि इम्प्रे इम्प्रेझेंटेशन असं काहीतरी लिहिलेलं आहे ते. तर याच्यावर जर क्लिक केलं तर हे फसवणुकीच्या उद्देशानंच हा बायोडाटा आलेला आहे. याच्यावर आपण क्लिक करायचं. स्पॅम आहे, फ्रॉड आहे, फसवणुकीसाठी आहे, चुकीची खोटी इन्फॉर्मेशन आहे. याच्यापैकी तुम्ही स्पॅमवर क्लिक करा किंवा फॉल्स इन्फॉर्मेशनवर करा. याच्यावर तुम्ही केलं तर अशा जर दहा पंधरा जणांनी जर रिक्वेस्ट केल्या तर काय होईल की याला ब्लॉक करा आणि ब्लॉक केल्याच्यानंतर याला
मग ही मुलं अशी बिघडण्याची शक्यता कमी असते. मात्र दुर्दैवाने त्यांच्याकडे शेती नसते आधारासाठी. आणि मग ज्यावेळेस आम्ही एखाद्या स्थळातलं त्याचा विषय काढतो तर मग साहजिकच ते म्हणतात नाही बघ त्याची नोकरी आहे, पन्नास हजार पगार आहे, ठीक आहे, पण उद्या त्याच्या नोकरीचं काही कमी जास्त झालं तर मग आमच्या मुलीनं काय करायचं?
डन करा. आणि अशा पद्धतीने तुम्ही ह्या जर चांगल्या चांगल्या लोकांनी एकत्र येऊन जर रोजच्या दोन चार लोकांनी जरी अशा या गोष्टीची तक्रार केलं तर नक्कीच याला कुठेतरी प्रतिबंध बसायला आळा होईल.
परंतु बरेच पालक हा विचार करत नाहीत की मग त्या नोकरीची नेमकी पडताळणी करत नाहीत, व हा कायम आहे का नाही त्या सेवेमध्ये, त्याच्यानंतर याला पेन्शन वगैरे मिळणार की नाही.
एखादा व्यक्ती फसवणुकीपासून वाचेल आणि त्या.
म्हणजे तो होऊन होऊन नोकरीवर असताना करणार काय की त्याची एक शक्यता अशी गृहीत धरली जाते किंवा त्याला उद्या चालून एखादं भविष्यात व्यसन लागू शकतं, लागलं तर तो संध्याकाळी धाब्यावर येईल घरी, ठीक आहे. परंतु बऱ्याच मुली अशा आहेत की बा एखादा जर व्यसनाधीन नवरा असला तर त्याची पूर्ण सूत्र आपल्या ताब्यात घेणाऱ्याही काही आमच्या आहेत ज्या आता धीरपणानं आपला संसाराचा गाडा हाकतात आणि ते योग्यही आहे, आम्ही त्याचं समर्थन करतोय. परंतु मग अशा स्थितीत बरेच पालक असे विचारतात, उद्या जर याची जर काही कमी जास्त झालेलं व्यसन वगैरे लागलं किंवा आकस्मिक काही झालं तर मग आमच्या मुलीनं काय करायचं? पण त्याला बाबा तो सरकारी नोकरीवर आहे, त्याला जर पेन्शन लागू असेल तर अनुकंपामध्ये खाली त्या मुलीचाही कुठेतरी विचार होईल. मात्र त्या गोष्टी आपण त्या विचार करणंही योग्य नाही. मात्र अशा काही लोकांच्या मनामध्ये शंका निर्माण होतात आणि त्या शंका निर्माण झाल्याच्या नंतर हा गोष्टीचा विचार कुठेतरी ते सोडून देतात आणि मग शोध घेत बसतात की बाबा स्थिर स्थावर मालमत्ता, म्हणजे आपण काय करतो एक प्रकारे की सुखाचं मूल्यमापन हे आपल्या स्थावर स्थितीमध्ये, मालमत्तेमध्ये, पैशामध्ये करायला लागलो. मात्र सुख नेमकं कशामध्ये असतं हेच आपल्याला अजून कळलं नाही. मुलगा गुणवान असेल, कर्तृत्ववान असेल, त्याचा फॅमिली बॅकग्राऊंड चांगला असेल तर आर्थिक चढ उतार हे आयुष्यात प्रत्येकाच्या येतच असतात. आणि अशा स्थितीमध्ये जर आपण एखाद्या चांगल्या स्थळाचा, आपल्या आपसातील स्थळाचा जर विचार केला, नंतर त्याच्यामध्ये जर काही प्रतिकूल परिस्थिती निर्माण होत असेल, काही संकट येत असतील तर तो आपल्या नशिबाचा भाग समजून त्याला सामोरं गेलं पाहिजे. मात्र हा विचार आपण कुठेतरी करत नाही आणि मग या सुखाच्या शोधापायी किंवा या अनावश्यक गोष्टीच्या शोधापायी कुठेतरी मग आपलं नकळतपणे अपेक्षा जुळत नाहीत आणि वय वाढत जातं. आणि अशामध्ये आता बऱ्याच मुली अशा आहेत की त्यांनी तिशी पार केलेली आहे आणि त्यांच्यासाठी आता योग्य तो वर मिळत नाही. म्हणजे त्यांना ज्या काही सुरुवातीला ज्या काही अपेक्षा होत्या विमानात बसायच्या, तर त्या आता ॲटोची पण ॲटोमध्ये पण बसायला तयार आहेत, अशी स्थिती निर्माण झालेली आहे. तर ही कुठेतरी ॲडजस्टमेंट नावाचा जो काही शब्द आपल्या सगळ्यांसाठी लागू आहे तर ती तडजोड आपण कुठेतरी स्वीकारली पाहिजे. आणि पुरेपूर छत्तीस पैकी छत्तीस गुणाच्या अपेक्षा कोणाच्याच जुळणार नाहीत. कुठे उंचीमध्ये फरक पडेल, कुठे शिक्षणामध्ये पडेल, सगळंच काही व्यवस्थित असलं तर गण, गोत्र, देवक या गोष्टी कुठेतरी जुळणार नाहीत, गुणांकन तुमचं होणार नाही. नाही सगळं बरोबर व्यवस्थित झालं, तुमचे गुन्हे जुळले तर एकमेकांचे स्वभाव जुळणार नाहीत. म्हणजे शिव आमच्याकडे पहिले शेतकरी कुटुंबामध्ये बैलजोडी असायची, तर शिवळावर ओढणारे बैल असायचे. तर त्या पद्धतीनं अनेक अनेकाच्या म्हणजे नवरा एका शिवळावर ओढते, बायको दुसऱ्या शिवळावर ओढते, सासू सासरे वेगळ्या अंगात चालतात आणि त्याच्यामुळे मग त्या संसाराच्या कुठेतरी वाताहत होत आहेत. बारा लाखापेक्षा अधिक खटले सध्या कौटुंबिक न्यायालयामध्ये प्रलंबित आहेत. गेल्या दोन तीन वर्षामध्ये त्याची दुपटीन तिपटीन संख्या वाढते आहे आणि हे कुठंतरी आपण थांबवलं पाहिजे, कुठंतरी बॅक टू बेस गेलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.